नमस्कार, एज्युकेशन प्लसवर आपले स्वागत आहे. आज आपण होळी या सणाविषयी 10 ओळीचा अतिशय सोपा निबंध पाहणार आहोत. होळी हा भारतातील एक प्रमुख सण आहे. हा सण दरवर्षी फाल्गुन महिन्यातील पौर्णिमेला साजरा केला जातो. या सणाला शिमगा असेही म्हणतात. होळीच्या दिवशी होलिका दहन केले जाते. या दिवशी लोक लाकडे, काटक्या, गोवऱ्या इत्यादी गोळा करून सामूहिकपणे होळी रचतात. रात्री होळी पेटवून होळीला नारळ अर्पण करून पुरणपोळीचा नैवेद्य दाखवतात. होळीच्या दुसऱ्या दिवशी धुलिवंदन किंवा धुलवड असते. या दिवशी लोक एकमेकांना रंग, गुलाल लावून होळीच्या शुभेच्छा देतात. धुलिवंदनला रंग लावले जातात, म्हणून या सणाला रंगांचा सण असेही म्हणतात. या दिवशी सगळीकडे आनंदाचे व उत्साहाचे वातावरण असते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बेल बटन दाबायला विसरू नका, म्हणजे यानंतर जे नवनवीन व्हिडिओ येतील त्याचे तुम्हाला सर्वप्रथम नोटिफिकेशन मिळेल. धन्यवाद.